Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे दहा अकरा बारा म्हणजेच सोमवार या दिवशीची सेवा घेणार आहोत. सोमवारी करावयाची नित्यसेवा आपण आजच्या नवीन व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आपण तुमचा जास्त वेळ न घेता आपण श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे सोमवारची नित्यसेवा घेऊया. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमहा. गाठी होती पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा, ऐसे मनी करुणी विचारा आरंभिले स्वामीचरित्र ते शेवटासी नेणार. स्वामी समर्थ असती पै हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती सावकारी सराफी करती जनवागिती प्रतिष्ठित. तीस वर्षाचे वय झाले संसारात उबगले सद्गुरु सेवेचे दिवस आले. मती पाल मती पा पालटली तयासी जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणाप्रती कोठे आता भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरुनी आपणापुढे येती. पाहुनिया स्वप्नी ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केले निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढतर पिवक शस्त्रे तोडावे. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी. घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्माग्र सदारत ईश्वर भक्त तयासी. परी तया नाही संतती म्हणून उद्विग्न चित्ती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरुनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन. सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयासी तुझी भक्ती पाहून संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होऊन भरवसा पूर्ण असावा. ऐकुनिया वरासी आनंदिले मानसी वार्ता सांगती कांतेसी तीही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षिते आनंदून संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामे ध्यान ठेविले तया लागून. शुक्लपक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण. निघुट शिंका व्याकर शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणिता गजाची प्राण येऊ तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐसा लीला अपार दाखविती चिदंबर प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धार अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सर्व सामग्री मिळवणी द्रव्ये बहुत खर्चिले. या तया समयी एके दिनी ब्राह्मण बसले भोजनी तूप गेले सरोनी दीक्षिताचे समजले. जले भरले होते घट तयासी लाविता अमृत हस्त ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे होते रावबाजी एके समयी ते सहजी दर्शना ते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्ये हरीत यामुळे जन झाले त्रस्त. दाद त्यांसी लागेना. तयांनी हे ऐकून मिरगोडी आले धावून म्हणती दीक्षितासी सांगून दादा आपुली लावावी. रावबाजी वृत्तांत कर्णोपकर्णी झाला श्रुत. म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितासी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आम्हान आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगिता दीक्षिताप्रती तया वेळी काय बोलती आता पालटली तुझी मती. त्वरित मागसी येऊनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्री दत्त स्वामीरूपे नांदत. जेथे आपुले त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण. आणखीन काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षतळ ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले तयावेळी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले. नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले. गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितारी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी. उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकुनी तयासी मार्गावरी झाले. चरणचाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिले. जेथे नरसिंह सरस्वती यतिरूपे वास करीत. तेथे सर्व सौख्य नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत. एकादशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. करावया जगदुद्धार हरावया भूभार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे भक्तजन तारणार्थ. अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्याय अंती बाळप्पा आले अक्कलकोटी. पुण्यनगर पाहुनी दृष्टी आनंद पोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा झाली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कट चित्ती खडीसागर घेऊनी हाती गर्दीमाझे प्रवेश करीती स्वामी सानिध्य पातले. अजानुबाहू सुहास वंदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढचरण धरियले. येऊनिया भानावरती श्रीचरणाची सोडली मिठी. ब्रह्मानंद न मायेपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केले लीला एक विचित्र. सर्व वृक्षाशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून. बाळप्पावरचे प्रेम ऐसे कृतीने दाविले. सवे एक जहागीरदार ते होते बिऱ्हाडावर. स्वयंपाक करुनी तयार म्हणती का जाऊ दर्शना. म्हणती जाऊ स्वामीसी अर्पणा करा नैवेद्यासी. अवश्य म्हणोनी तयासी बाळप्पा तेव्हा चालले. त्या समय श्री स्वामी समर्थ असती नृप मंदिरात. राजेंद्रे वाचून तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गावरुनी परतले. सत्वर बिऱ्हाडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले. मग सारिले भोजन. नित्य प्रातःकाळी उठून षटकर्मा ते आचरून घेऊन स्वामी दर्शनात जपालागी बसवले. श्री शंकर उपास्य दैवत त्याचे करावे पूजन नित. मध्यान्ही होता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊन श्री स्वामी जवळी येऊन मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षा कारणे मागुनिया मधुकरी जावे.
मग यावे बिऱ्हाडावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. स्वामी घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करतोन अक्कलकोटी राहिले. चोळप्पाची आदी करून सेवे करी बहुत जन. त्यासी सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणसी श्रीसेवेसी करीती करीत जावे आनंदे. बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्यामझारी. सर्व अधिकार तिच्याकरी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेसी तेथे अव्यवस्था होतसे. हे पाहुनी हे बाळप्पासी पाहुन नाना युक्ती योजिन मोडून टाकिले भांडण. एकचित्त सर्व केले. बाळप्पासी प्रेमळ भक्ती पाहुनी संतोष स्वामीप्रती दृढ भाव धरोनी चित्ती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिस. चैन नसे क्षणभरी. भोग भोगिला काही दिन. कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलून विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पासी यावे मरण. विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी. सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीसी. प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी करीती एके दिवशी बाई विनंती समर्थासी, आपण सांगुनी बाळप्पासी शंकरपूजनी करावे ऐशी आज्ञा तयाप्रती. एके दिनी समर्थ करीती परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण. हे नसेल सत्य पूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करून उचित न करावी हेची सत्य यापरी चिठ्ठ्या लिहीत. प्रश्न पाहत बाळप्पा एक चिठ्ठी तयातुनी उचलुनी पाहता वाचून न करावेसी पूजन तिये माझी लिहिलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली. स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट्ट एके दिवशी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडून देशी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोले ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी मी जातो आपुल्या गावी परी तुम्ही युक्ती योजावी. आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भट्टे एके दिवशी विचारिले समर्थासी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छा बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदेवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येत करीतसे. श्रीपाद म्हणे बाळप्पासी, समर्थ न देती आज्ञेसी तरी टाकुनी चिठ्ठियासी. आज्ञा द्यावी आपण तयाचे कपट न जाणुनी अवश्य म्हणे त्या दिनी. दोन चिठ्ठ्या लिहुनी उभयांतनी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी. येथे राहुनी चाकरी करी ऐसे लिहिलसे. स्वामीचरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती. कैसा दूर तयाप्रती करतील येती दयाळ. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसतो द्वादशोऽध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणमस्तू. अशा प्रकारे आपण सोमवारची नित्यसेवा घेतलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.